स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय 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 स्वाहा। ओम ऐं स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय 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 स्वाहा। ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय क्लीं चामुण्डाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय स्वाहा। स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं।
खरंच माहित नाही. आव्हान करा सर्वांना पद्मशाली कुलस्वामिनी म्हणून, कारण का तुम्ही तुमच्या हातात आहे. पद्मशाली देवीची कुलस्वामिनी आहे बरं काय. सगळेजण म्हणाला, दोघे तिघे विचारत होते पद्मशालीची कुलस्वामिनी काय आहे. आज आपल्या मंदिरामध्ये पद्मशाली समाजाची कुलस्वामिनी पद्मावती देवी हिचे रूप साकारले आहे. तरी सर्व पद्मशाली समाज तिचे दर्शन घेण्यासाठी अवश्य यावे हे मी आवाहन करतो सर्वांना. जगदंब. श्री हिंगुलांबिका देवी देवालय सोलापूर येथून मी पुजारी संजय तुकाराम हंचाटे. आपल्या मंदिरामध्ये नऊ दिवस नवरात्र साजरा केला जातो, जल्लोषात साजरा होतो आणि आपल्या मंदिरामध्ये नऊ रूप केले जातात देवीचे, जेणेकरून सर्व भाविकांना इतरत्र न जाता कोणालाही आता सध्याला ट्रॅव्हलिंग खूप महाग झालेलं आहे, त्यामुळे परगावी जाऊन दर्शन घेण्यात आणि इथल्या इथेच आपल्या देवी जर साकारली तर त्यांचं दर्शन इथे होतं, त्यामुळे आपण इथे नवरूप साकारतो.
आपल्या इथे सकाळी महाअभिषेक होतो, त्यानंतर महाप्रसाद वाटप होतो आणि त्यानंतर विश्वकल्याणासाठी दिवसभर हवन असतं. संध्याकाळी पालखी छबिना काढून देवीची महाआरती केली जाते आणि परत प्रसाद वाटप केला जातो. असा दैनंदिन कार्यक्रम आहे. या नवरात्रामध्ये थोडं संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे सर्व भाविकांना. मी नम्र आवाहन करतो सर्वांना की दुर्गाष्टमी ही मंगळवारी असून पूर्ण दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी खंडेनवमी बुधवारी असून म्हणजेच महानवमी ही बुधवारी आहे व दसरा सण हे गुरुवारी आहे. हे सर्व पंचांगामध्ये एकदम खुल्लं लिहिलेलं आहे दाते पंचांगामध्ये आणि सर्व देवस्थानात सुद्धा हेच करत आहेत. काही जण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जे हिंदूंमध्ये द्वेष निर्माण व्हावं किंवा हिंदूंमध्ये दुफळी निर्माण व्हावी म्हणून काही मुद्दाम काही केलं जाते. त्यामुळे सर्व भाविकांना मी नम्र विनंती करतो की आपले सण यथोचित व्यवस्थित साजरे करावे आणि यथोचित व्यवस्थित साजरे करून त्याचा आनंद घ्यावा, ही मी सर्वांना नम्र विनंती करतो.
ओम ऐं क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम ऐं क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम ऐं क्लीं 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 क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम ऐं क्लीं।
जमिनीला स्पर्श करा. हे मंदिर देवता लोक कल्याणार्थ सध्या सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी, अनावृष्टी दोष समाप्त होण्याकरिता, विशेषतः जीवजंतू यांचं, गोमातेचं रक्षण होण्याकरिता भगवतीच्या चरणी शरण जाऊन प्रार्थना करीत आहोत. त्यासाठी अनुमती, आज्ञा प्रदान करावं.
स्वाहा।
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.